Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. शेतकऱ्यांच्या जगण्याचं संघर्षाचं दर्शन घडवणाऱ्या कासरा चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च करण्यात आलाय. शेती शेतकरी या विषयावर आजवर अनेक चित्रपट झाले असले तरी कासरा वेगळा ठरणार असून सकस कथानक, उत्तम अभिनय असलेला हा चित्रपट 24 मे रोजी महाराष्ट्रात सर्वत्र प्रदर्शित होत आहे. रवी नागपुरे यांच्या साई उत्सव फिल्म्स या निर्मिती संस्थेनं कासरा चित्रपटाची निर्मिती केली आहे. विकास विलास मिसाळ यांनी चित्रपटाचं दिग्दर्शन केलंय. रवी नागपुरे यांच्याच कथेवर महेंद्र पाटील यांनी पटकथा आणि संवाद लेखन केलंय. अविनाश सातोस्कर यांनी छायांकन, प्रशांत नाकती, संकेत गुरव यांनी संगीत दिग्दर्शन, प्रशांत नाकती यांनी गीतलेखन केलंय. चित्रपटात स्मिता तांबे, गणेश यादव, जन्मेजय तेलंग, तन्वी सावंत, राम पवार, प्रकाश धोत्रे, डॉक्टर वंदना पटेल, कुणाल सुमन, साई नागपुरे, देवेंद्र लुटे, विशाल अर्जुन यांच्या भूमिका आहेत. शेतकरी, शेती यांच्याशी संबंधित बाजारपेठ, हमीभाव, तंत्रज्ञान असे अनेक मुद्दे आहेत. त्यामुळेच पारंपरिक शेती ते आधुनिक शेती या अनुषंगाने शेतकऱ्यांचं जगणं, संघर्षाची कथा कासरा या चित्रपट दाखवतं. चित्रपटाचा टीजर गाण्यांना उत्तम प्रतिसाद मिळालाय. ट्रेलरमधून विषयाचं गांभीर्य दाखवताना चित्रपटाचं उत्तम कथानक, अनुभवी कलाकार अभिनयासह चित्रपट तांत्रिकदृष्ट्या सक्षम असल्याचंही दिसतंय. त्यामुळे चित्रपटाविषयी आता उत्सुकता वाढली आहे. शेतकऱ्यांचं आयुष्य मोठ्या पडद्यावर पाहण्यासाठी 24 मे पर्यंत वाट पाहावी लागणार आहे. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी प्रतीक गंगणे, पुणे.
Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.